नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. सर्वप्रथम Mi Marathi चॅनल तर्फे आपणा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आलेलो आहोत शेळके वस्ती ranjangaon महागणपती या ठिकाणी. या ठिकाणी शेळके वस्तीमध्ये जिल्हा परिषद शाळा आहेत. आपण सरांच्या मुख्याध्यापकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला ते आलो आहोत आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या चॅनलतर्फे आपल्याला दाखवण्यात येणार आहे. सर्वप्रथम मी सरोदे सरांना सांगेल की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना केवळ महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हा एक राष्ट्रीय स्तर मोठ्या उत्साहानं, आनंदाने आणि जल्लोषाने साजरा होत आहे. आणि आम्ही ranjangaon गणपती शेळके वस्ती शाळा देखील आजच्या या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एक सांस्कृतिक आणि खूप छान असे कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेले आहेत. पालकांचा देखील त्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त सहभाग त्या ठिकाणी आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विद्यार्थ्यांची भाषणं असतील, अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भारतीय प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव अतिशय चांगल्या कार्यक्रमांनी साजरा करण्यामध्ये शेळके वस्तीची शाळा या ठिकाणी अग्रेसर आहे. निश्चितपणाने सांगायला अभिमान वाटतो की पालक असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील, यांच्या मोठ्या योगदानामुळे निश्चितपणाने आज आपली शाळा तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक आदर्श शाळा म्हणून वाटचाल करत असताना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी ग्रामस्थांचं असेल, पालकांचं असेल, शाळेसाठी लाभलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा मी प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आपण वळूया शालेय समिती अध्यक्ष यांच्याकडे. यांचे शालेय समिती अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड झालेली आहे. आपण यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, काय बोलाल आपण यापुढे आपली शाळेसाठी काय योगदान असेल किंवा आपण शाळा सुधारण्यासाठी याच्या पुढे कशा प्रकारे आपलं नियोजन आहे?
माझी दोन वर्षासाठी शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. जे काही काम हातात घेईन त्याचं यो चांगल्या प्रमाणात मी ते पूर्ण करीन आणि शाळेच्या विकासासाठी भरघोस असे योगदान देईन आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या मॅडमच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. परत एकदा Mi Marathi परिवारातर्फे आपणा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.